नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुम्ही बृहन्मुंबई महानगरपालिका यासाठी अर्ज भरलेला असेल कार्यकारी सहाय्यक या पदासाठी, तर तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. तर ही बातमी काय आहे, तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बृहन्मुंबई महानगरपालिका या अंतर्गत कार्यकारी सहाय्यक म्हणजे लिपिक यासाठी 1800 प्लस जागेची भरती निघालेली होती. तर आता याचा एक्झाम दिनांक जाहीर करण्यात आलेला असून तुमचे प्रवेशपत्र पण या ठिकाणी आलेले आहे. ठीक आहे, तर हे जे लिंक दिलेली आहे या लिंकच्या माध्यमातून तुम्हाला आपले प्रवेशपत्र डाउनलोड करता येणार आहे. तर यासाठी तुम्हाला आपला रजिस्ट्रेशन नंबर टाकावा लागेल, या ठिकाणी पासवर्ड टाकावा लागेल आणि या ठिकाणी जो कॅप्चा दिलेला आहे हा कॅप्चा या ठिकाणी टाकावा लागेल आणि लॉग इन करावं लागेल. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला आपले प्रवेशपत्र डाउनलोड करता येणार आहे. लक्षात ठेवायचं, 2 डिसेंबरपासून तुमची एक्झामला या ठिकाणी सुरुवात होणार आहे आणि ही एक्झाम वेगवेगळ्या शिफ्टनुसार होणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही एक्झाम 2, 3, 4, 5, 6, 11 आणि 12 म्हणजे 2 डिसेंबर ते 12 डिसेंबरच्या दरम्यान केव्हा पण तुमची या ठिकाणी एक्झाम राहू शकते. म्हणून प्रत्येक विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर आपले प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यायचे. तुमचे प्रवेशपत्र आलेले आहे, संबंधित विद्यार्थ्यांनी आपले प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यायचे. प्रवेशपत्र डाउनलोड करायची लिंक जर तुम्हाला लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला लिंक मिळून जाईल. आणि एक्झामसाठी जर तुम्हाला पुस्तकं लागत असेल तर खाली जे व्ह्यू प्रोडक्ट दिसत आहे यावर क्लिक करून तुम्ही हे पुस्तक किंवा तुम्ही आपल्या शॉपमध्ये येऊन पण तुम्ही हे पुस्तक विकत घेऊ शकता. खाली शॉपचा पत्ता दिलेला आहे, मोबाईल नंबर दिलेला आहे. ऑनलाईन मागवायचे असेल तर व्ह्यू प्रोडक्टवर क्लिक करायचं आणि आपले पुस्तक हे ऑनलाईन मागवून घ्यायचे. ठीक आहे मित्रांनो, तो व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.